गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक घेणार आहोत तो एक इंटरेस्टिंग घटक आहे. म्हणजे काय, या घटकामध्ये तुम्हाला ऋतुचक्राची माहिती मिळणार आहे. हा जो घटक आहे हा भाषेमध्ये किंवा मराठीमध्ये सामान्य ज्ञान या प्रकारात येतो. आपण याचे आधी दोन भाग बनवलेले आहेत. किती भाग? दोन भाग. हा तिसरा भाग आहे, कारण यामध्ये बरेचसे घटक समाविष्ट होतात, म्हणून आपल्याला तिसरा भाग नव्हे याचे पाच भाग करावे लागणार आहेत. ठीक आहे, याचे भाषेमध्ये आपण पाच भाग करणार आहोत. तिसऱ्या भागामध्ये आपण काय समजावून घेणार आहोत, यामध्ये ऋतुचक्र आणि त्यातल्या असणाऱ्या बाबी, त्यानंतर त्यावरचे प्रश्न आणि काही अमावस्या समजून घेणार आहोत. ठीक आहे, चला आपण सुरुवात करू. <clears throat> बघा, आपल्याकडे जे एक वर्ष असतं, जे वर्ष आहे त्या वर्षामध्ये 12 महिने असतात. या 12 महिन्यांची विभागणी 4 4च्या ह्याच्यामध्ये केलेली आहे. म्हणजे काय, तर 4 महिने उन्हाळा, त्यानंतर 4 महिने पावसाळा आणि त्यानंतर 4 महिने हिवाळा, अशा 3 टप्प्यात आपण सामान्यपणे ऋतू असे म्हणतो. पण या ऋतूंची नावं वेगळी आहेत. तुम्हाला हे जरी दिसत असलं तरी ही मुख्य विभागणी आहे, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. कोणती आहे? उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. <clears throat> आता आपण जेव्हा व्हिडिओ बनवत आहोत तेव्हा पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामधला आषाढ महिना चालू आहे आणि ज्यावेळी यानंतर पावसाळ्यानंतर जेव्हा पावसाळ्याचे आणखी 2 महिने जातील त्यानंतर हिवाळा सुरू होईल आणि नंतर पावसाळा का उन्हाळा, म्हणजे प्रत्येकाचे 4-4 महिने आहेत, ते आपल्याला समजावून घ्यायचे आहेत. परीक्षेला यावर जो प्रश्न येतो तो असा आहे, बघा खाली मी प्रश्न दिलेला आहे, इथं तुम्ही वाचू शकता. पावसाळा कोणत्या ऋतूमध्ये येतो, खालीलपैकी कोणत्या ऋतूमध्ये येतो. आता इथं 4 ऋतूंची नावं दिलीत. तुम्ही म्हणाल की पावसाळा हा ऋतू आहे आणि तो पावसाळ्यातच येतो, तसं नाहीये. <clears throat> पावसाळ्यामध्ये 2 ऋतू पडतात, त्यांची नावं आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये खाली बघा, खालच्या नावांमध्ये तुम्ही वाचा, वसंत, ग्रीष्म, हेमंत आणि वर्षा. तर ज्यांना समानार्थी शब्द माहित असेल त्यांच्या सुद्धा लक्षात येऊ शकतं की पावसाळ्याला एक समानार्थी शब्द आहे, त्याचं नाव आहे, किंवा पर्याय क्रमांक किती आहे तुम्ही बोटाने सुद्धा सांगू शकता, पर्याय क्रमांक 4 आहे. हा जो वर्षा आहे ना, वर्षा म्हणजे पाऊस आणि पाऊस म्हणजे पावसाळा. ठीक आहे, मग आता हे 3 नावं कशाचे आहेत बघा. यामध्ये वसंत आणि ग्रीष्म आहे ना, वसंत आणि ग्रीष्म हा उन्हाळ्यात येतो, हा उन्हाळ्यात येतो. आणि हा जो हेमंत आहे ना, हेमंत, हा हेमंत हिवाळ्यात येतो.
याच्या नावामध्ये तुम्ही जाऊ शकता, हेमंत हिवाळा असं तुम्ही कसं लक्षात ठेवायचं हे तुम्हाला शोधावं लागेल. पण ज्यावेळी आपण यानंतर सराव घेऊ त्यावेळी मी तुम्हाला काही ट्रिक सांगेल त्याच्या. ठीक आहे, आता आपण अशा रेग्युलर याने समजून घेऊ त्याला. आधी हा घटक आपल्याला समजावून घ्यायचा आहे, त्यानंतर आपण पुढे जाणार आहोत. वसंत आपण बघितला, यातला वसंत आणि ग्रीष्म उन्हाळ्यात असतो, हेमंत हिवाळ्यात येतो आणि वर्षा म्हणजे पावसाळ्यात येतो. ठीक आहे, चला आता आपण PDF मध्ये हे घटक बघू. बघा तुमच्या समोर आता PDF आहे. PDF मध्ये आपल्याला ते घटक समजावून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आपण ऋतुचक्र पाहत आहोत. ऋतुचक्रामध्ये बघा, मी आधी पण सांगितलं होतं दुसऱ्या भागामध्ये की मराठी महिने जे आहेत हे मराठी महिने 12 आहेत. या 12 मध्ये तुम्ही पहिल्यापासून जर सुरू केला, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, 9, 10, 11 आणि 12. तर आपण पहिल्यापासून बघू. हा चैत्र महिना पहिला आहे, हा पहिला महिना, दुसरा महिना. पहिला महिना कसा दिलाय बघा, इथे किती दिवसांचा आहे, 30 आणि ऑब्लिक 31. त्यानंतर दुसरा महिना 31, मी इथे लिहितो तिसरा महिना 31, परत चौथा महिना 31, पाचवा महिना 31, सहावा महिना 31. हे झाले मराठी 6 महिने 31. आणि पुढचे बघा सातवा, आठवा, नववा, दहावा, 11, 12, हे सगळे 30चे आहेत. कितीचे आहेत? 30-30चे महिने आहेत. यावर प्रश्न सुद्धा विचारला जातो, पण तो यात नसतो, गणितामध्ये बुद्धिमत्तेत असतो. ठीक आहे, बघा मग आता काय करायचंय, दोन दोन महिन्यांचा एक एक ऋतू घ्यायचा. कसा तो बघा, इथं 2 महिने आहेत समजा, आपण इथं बघू, इथं 2 महिने दिलेले आहेत. हा आहे ऋतू, ठीक आहे, दुसरा कलर घेतो, हा आहे ऋतू. ओके, हा चैत्र आणि वैशाख जो आहे ना, चैत्र वैशाख आणि ज्येष्ठ आषाढ. पहिला कोणता पाहिला होता आपण? उन्हाळा. ठीक आहे, तर उन्हाळ्याचे 4 महिने आपल्याला काढायचे. बघा यामध्ये आपण इथं लिहू शकतो चैत्र वैशाख वैशाख. ठीक आहे, या पहिल्या 4 महिन्याचा एक ऋतू येईल, या दुसऱ्या 4 महिन्याचा दुसरा ऋतू आणि हा तिसऱ्या 4 महिन्याचा ऋतू. हा पहिल्या 4 महिन्याचा आपण इथं लिहू उन्हाळा. ओके, उन्हाळा. त्यानंतर पुढच्या 4 महिन्यांचा आहे पावसाळा. ओके, पावसाळा. आणि नंतर आहे पुढच्या 4 महिन्यांचा हिवाळा. ठीक आहे, आले लक्षात? पहिले 4 महिने तुमचे उन्हाळ्याचे. चैत्रामध्ये जेव्हा झाडांची पालवी फुटते ना झाडांना, त्याला चैत्र पालवी म्हणतात. म्हणजे काय, आधी पानगळ होते, पानगळ हिवाळ्याच्या शेवटी होते, लक्षात घ्या, पानगळ हिवाळ्याच्या शेवटी होते आणि चैत्रामध्ये नवी पालवी फुटते. मग त्या पालवीनंतर हिरवळ येते, हा त्याला वैशाख चैत्र म्हणतात. हा उन्हाळ्यात येतो. चैत्रापासून सुरुवात झाली की 12वा शेवटी येतो फाल्गुन.
कोणता येतो? फाल्गुन. आता तुम्ही यामध्ये 4-4 महिने टाकू शकता. बघा, हे पहिले 4 महिने आहेत. पहिले 4 महिने चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, त्यानंतर आषाढ, झाले 4 महिने. याच्यामध्ये असतो वसंत, उन्हाळ्यामध्ये असतो वसंत आणि ग्रीष्म. काय असतो? वसंत आणि ग्रीष्म. ठीक आहे. त्यानंतर पावसाळा, त्यानंतर पावसाळा 4 महिने. बघा, पावसाळ्याचे जे आहेत ते आधीच आपण एक प्रश्न बघितला, वर्षा आणि शरद. इथं वर्षा आणि शरद हे नावांवरनं पण लक्षात ठेवता येतात. कसे? बघा, वसंत आणि ग्रीष्म उन्हाळ्यात, वसंत आणि ग्रीष्म उन्हाळ्यात मित्र झाले. त्यानंतर ते वर्षा आणि शरद सोबत पावसाळ्यात भेटायला गेले. अशी पण ट्रिक करता येते तुम्हाला. कसं? वसंत आणि ग्रीष्म उन्हाळ्यात मित्र झाले, वर्षा आणि शरद त्यांना पावसाळ्यात भेटले, बरोबर. त्यानंतर पुढचं हिवाळा, हिवाळा आणि यानंतर हेमंत आणि शिशिर हे 4 महिने. कोणता आहे? हेमंत आणि शिशिर, शिशिर, हेमंत आणि शिशिर यांची गट्टी, या सर्वांची गट्टी हिवाळ्यात झाली. म्हणजे इथं वर्ष पूर्ण झालं. काय करायचं? वसंत आणि ग्रीष्म उन्हाळ्यात भेटले, वर्षा आणि शरद त्यांना पावसाळ्यात भेटले व या सर्वांची गट्टी हेमंत आणि शिशिर सोबत हिवाळ्यात झाली. असं जर तुम्ही नावाच्या याच्यात लिहिलं तरी ते जमतं, कारण हे मित्रांच्या नावासारखे आहे. हे 4-3 मित्र आहेत, म्हणजे हे 3 ऋतू आहेत. बघा, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा यांचे परत 2-2 भाग केलेत. वसंत आणि ग्रीष्म, वसंत आणि ग्रीष्म हा उन्हाळ्यात भेटतो. त्यानंतर वर्षा आणि शरद हा पावसाळ्यात भेटतो. वर्षा आणि शरद याच्यामध्ये एक मुलीचं नाव आहे वर्षा, आणि त्यानंतर इथं हेमंत आणि शिशिर हे हिवाळ्यात भेटतात. आले लक्षात? म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला हे लक्षात ठेवता येईल. समजले? अशा प्रकारे नाही राहिले तरी काय हरकत नाही. आपण परत एक महिन्यानंतर सहज वेळ काढून हा व्हिडिओ पुन्हा बघायचा आहे. परीक्षेच्या आधी किमान 2 ते 3 वेळा हा व्हिडिओ वर्षभरात बघितला की आपल्या लक्षात राहील. आणि एक छोटासा कागद तयार करून खिशात ठेवला तरी लक्षात राहत. ठीक आहे. आता मी हे काय करतोय, ह्याला तुम्ही पॉज करा, लिहून काढा, मी याला क्लिअर करतो. ओके, चला बघा, आपण त्या मुद्द्यावर होतो की याच्यामध्ये वसंत ग्रीष्म उन्हाळ्यात भेटतात, त्यानंतर वर्षा आणि शरद पावसाळ्यात भेटतात, हेमंत आणि शिशिर हिवाळ्यात भेटतात. 12 महिने 4 4च्या भागात तुकडे केलेले आहेत. हे बघा, हे याचे 4 तुकडे, हे 4 तुकडे आहेत. मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन वर्षाचा शेवट. वर्षाचा शेवट हिवाळ्यात होतो आणि वर्षाची सुरुवात उन्हाळ्यात होते.
उन्हाळ्यात होतो, बरोबर. हा हे 4 महिने पहिले 1 2 3 4, बरोबर. त्यानंतर हे पावसाळ्याचे, हा इथून 1 2 3 4, बरोबर. मग त्याच्यात येतो श्रावण, पावसाळ्याची सुरुवात श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक. हिवाळ्याची सुरुवात मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. हिवाळ्याच्या माघ महिन्यात वर्ष संपतं. ओके, ठीक आहे. चला आता आपण याच्या आधीचा थोडा भाग आपला राहिला होता तो बघून घेऊ. पौर्णिमा हा जो घटक होता ना तो आपला राहिला होता. बघा, तर यामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या यांची नावे आहेत. पौर्णिमा आणि अमावस्या यांची चैत्र पौर्णिमा, आत्ताच आपण बघितलं की चैत्र हा हिंदू किंवा मराठी महिन्यातला पहिला महिना. चैत्र महिन्यात आपण बघितलं चैत्र महिन्यामध्ये रामनवमी असते, चैत्र पाडवा असतो आणि त्याच्यातच 15 दिवसाने हनुमान जयंती येते. तुमच्या आधीच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला यात मिळेल. रामाचा जन्म श्री रामनवमीला होतो, म्हणजे राम श्री रामप्रभू यांचा जन्म नवमीला होतो. कितवीला होतो? नवमीला. ठीक आहे. आणि त्यानंतर चैत्र पौर्णिमा, पौर्णिमा म्हणजे काय? 15 दिवसांनी येणार आहे, बरोबर. पौर्णिमा बघा, चैत्र पौर्णिमा. मग चैत्र पौर्णिमेला कुणाची जयंती असते? हनुमान यांची जयंती असते. ठीक आहे. म्हणजे जर हनुमान यांची जयंती असेल तर त्यांचा जन्म कधी असेल? म्हणजेच राम यांच्या जन्मानंतर किती? भगवान राम यांच्या जन्मानंतर 6 दिवसांनी. आलंय तुमच्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे. पुढचं चैत्र वैशाख, मग त्यानंतर येते भगवान बुद्ध यांची बुद्ध पौर्णिमा. ठीक आहे, बुद्ध पौर्णिमा, बरोबर. म्हणजे वैशाख महिन्यातला पौर्णिमेचा 15वा दिवस हा बुद्ध पौर्णिमेचा दिवस असतो. ओके. त्यानंतर पुढे ज्येष्ठ पौर्णिमा, वैशाख ज्येष्ठ. ठीक आहे. ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण असतो, वटपौर्णिमेला येतो. बघा या सगळ्या पौर्णिमा आपण पाहत आहोत. आधी पौर्णिमा हा 15 दिवसांचा कालावधी असतो. चांद्र महिने जे असतात, चांद्र महिन्यामधला पौर्णिमा 15 दिवस आणि अमावस्या 15 दिवस. अमावस्येमध्ये चंद्र छोटा छोटा होत जातो. इथं आपण बघू कसा, पौर्णिमा ते अमावस्या. ठीक आहे. पौर्णिमेपासून पौर्णिमेला चंद्र पूर्ण असतो मोठा, त्यानंतर त्याचा अर्धा भाग झाकत जातो, हळूहळू कमी होत जातो कडा, आणि नंतर तो पूर्ण अमावस्येला चंद्र पूर्ण अजिबात दिसत नाही, म्हणजे त्याच्यावरती सावली पडते पृथ्वीची आणि तो दिसत नाही. अमावस्याला काळोखी रात्र असते, त्या उलट पौर्णिमेला प्रकाश चांगला असतो. आणि अशाच दिवशी वेगवेगळे सण येत आहेत. बघा त्यातला आपण चैत्र पौर्णिमा बघितला, बुद्ध पौर्णिमा बघितला, भगवान बुद्ध यांचा प्रिय शिष्य होता आनंद. त्याचं नाव काय होतं? आनंद. ठीक आहे, तो बुद्धांना प्रिय होता. ओके, चला पुढचं बघू. त्यानंतर ज्येष्ठ पौर्णिमा, वट पौर्णिमा. ठीक आहे, वट पौर्णिमा हा सण असतो. त्यानंतर आषाढ पौर्णिमा, आषाढामध्ये येणारी गुरुपौर्णिमा असते. आता नुकतीच गुरुपौर्णिमा झालेली आहे. गुरुपौर्णिमेलाच व्यास पूजा असं म्हटलं जातं. व्यास पौर्णिमा सुद्धा. यामध्ये महर्षी व्यासांनी महाभारताची रचना केली. त्या महाभारताचं दुसरं नाव आहे जय. तुम्हाला प्रश्न सुद्धा विचारला जाईल. आपल्याला लेखक आणि त्यांचं लिखाण हे बघायचं आहे त्यात. ठीक आहे, व्यास पौर्णिमेला. त्यानंतर श्रावण पौर्णिमा, मग आषाढ श्रावण, श्रावणामध्ये नारळी पौर्णिमा असते, रक्षाबंधन असते. आपण आधीच्या भागात बघितलं की रक्षाबंधनाला काय करतो, बहीण भावाला राखी बांधते का भाऊ बहिणीला बांधतो? बहीण भावाला राखी बांधते. ओके, बांधत असेल तरी काय हरकत नाही, चांगलीच गोष्ट आहे. रक्षेचं याबद्दल खूप छान गोष्टी आहेत, तुम्ही त्या समजून घ्या. आणि याच दिवशी नारळी पौर्णिमेला कोळी बांधव कोकणामध्ये समुद्राला नारळ अर्पण करतात. सगळा महाराष्ट्राला सगळ्यात मोठा, भारतात सगळ्यात मोठा समुद्र किनारा लाभलेला आहे, तो 720 किलोमीटरचा आहे आणि ती सगळी कोकण किनारपट्टी आहे. कोणती आहे? कोकण किनारपट्टी. महाराष्ट्रातला हा एक सुंदर भाग आहे. कोकण हा आपल्याला लाभलेलं देणं आहे महाराष्ट्राला. खूप सुंदर समुद्र किनारा आहे. मी कोकणाच्या याच्यावरती मालगुंडचा सिद्धू नावाने एक पुस्तक पण लिहिलेलं आहे माझं स्वतःचं, मालगुंडचा सिद्धू. ठीक आहे, ते अमेझॉनवर सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही घेऊन वाचू शकता. ते अमेझॉनवर पण उपलब्ध आहे. माझी लिहिलेली 4 पुस्तकं अमेझॉनवर विक्रीला आहे. ओके, ठीक आहे, तुम्ही सर्च करा. तिथे जर अमेझॉनवर गेले आणि विचारलं आनंद वाघ बुक्स म्हणून तर तुम्हाला चारही नावं येतील. चला पुढचं बघू. तर यानंतर अश्विन पौर्णिमा. अश्विन पौर्णिमा म्हणजे अश्विन महिन्यात येणारी कोजागिरी पौर्णिमा. मी आधीच्या भागात पण सांगितलं की कोजागिरीला हिरकणीने बुरुज उतरली होती मुलांसाठी. त्यानंतर कार्तिक पौर्णिमा, कार्तिक महिन्यात येणारी. ओके, त्रिपुरारी पौर्णिमा, यामध्ये सहस्त्र दीप प्रज्वलन केलं जातं. त्या दिवशी भगवान गुरुनानक यांची जयंती होती. गुरुनानक हे शीख धर्माचे संस्थापक आहेत. गुरुनानकांनी शीख धर्म, शीख संप्रदाय वाढवला. तो लढवय्या संप्रदाय भारतातील महत्वाचा संप्रदाय आहे. ठीक आहे, त्यानंतर पौष पौर्णिमा.
त्याला शाकंभरी पौर्णिमा म्हणतात. बघा, याच्यामध्ये प्रश्न कन्फ्यूज केल्यासाठी विचारला जातो. 2-3 महिन्यातला दिला जाईल आणि त्यातला विचारला जाईल यातली ही पौर्णिमा आहे की नाही असं. त्यानंतर मार्गशीर्षमध्ये दत्त पौर्णिमा, दत्त जयंती. फाल्गुनमध्ये होळी येते. फाल्गुन हा वर्षाचा शेवट असतो, हा शेवटी येणारा सण आहे. तो पौर्णिमेला 15व्या दिवशी येतो. म्हणजे जर फाल्गुन मास सुरू झाला तर त्यातली पौर्णिमा असते त्यावेळी येतो. ठीक आहे. श्रावण मासामध्ये श्रावणात जी अमावस्या असते त्यालाच पिठोरी अमावस्या किंवा पोळा असं म्हटलं जातं. त्यानंतर अश्विन अमावस्या म्हणजे दीपावली. बघा, भारतातला सर्वात मोठा सण आहे. काही लोक अमावस्येला चांगलं पवित्र मानत नाहीत, पण अमावस्या ही त्या दिवशी दीपावली आहे, कारण सगळीकडे अंधार पडलेला असतो आणि त्यावेळी दीप प्रज्वलन केलं जातं. अमावस्येचा अंधार घालवण्यासाठी लक्ष्मी येते आणि तिचं दीप प्रज्वलन होतं. असं एक आणखी एक हे सांगतो, ज्या ज्यावेळी लोक अमावस्येला वाईट मानायचे त्यावेळी महाराष्ट्रातले नव्हे भारताचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज यांनी एक मोठा लोकांची अंधश्रद्धा काढण्यासाठी हे केलेले. त्यांनी जेवढ्याही मोहिमा केल्यात ना त्यातल्या बऱ्याचशा मोहिमा अमावस्येला केलेल्या आहेत. त्यांनी काढलेल्या अमावस्येच्या सगळ्या मोहिमा यशस्वी झालेल्या आहेत. तुम्ही जर इतिहास वाचला असेल, राजा शिवछत्रपतींचा इतिहास वाचला असेल तर त्यात अवश्य पहा त्यांनी केलेल्या सगळ्या मोहिमा अमावस्येला. का? कारण अमावस्येच्या रात्री अंधार असायचा, त्यावेळी सैन्य शांतपणे अंधारात त्या किल्ल्याच्या जवळ जायचं आणि दिवस उजाडणीच्या वेळेला त्या किल्ल्यावरती ते हल्ला करायचे. अशा प्रकारे राजांनी मोहिमा केलेल्या आहेत. ठीक आहे. अमावस्या दिवस वाईट नसतो, फक्त अंधार असल्यामुळे लोक बाहेर जात नाहीत. ओके, पुढे भाद्रपद अमावस्या, सर्व पितृ अमावस्या. या मोहिमांच्या शिवरायांच्या याच्यावरती मी मुलांसाठी 6 भागामध्ये एक पुस्तक केलंय, ते तयार व्हायचे, त्या पुस्तकामध्ये सुद्धा हा उल्लेख केलेला आहे. ठीक आहे. भाद्रपद अमावस्या, सर्व पितृ अमावस्या म्हणजे काय? या अमावस्येमध्ये जे आपले पित्र आहेत, अमावस्या हा त्या ह्याच्यातला तो जो शेवटचा दिवस आहे त्याच्यामध्ये पितरांना जेवू घालतात. पितृ म्हणजे काय? आपले जे वाडवडील असतील यांना पितृ म्हटलं जातं. त्या पितरांना जेवू घालण्यासाठी ज्यांचे पित्र सापडत नसतील त्यांची सगळ्यांची अमावस्या सर्व पितृ अमावस्या मानली जाते. ओके, पुढे पारसी नवीन वर्षाचा आरंभ, हा आरंभ पतेती हा सण आहे. बघा, पारसी समाज हा भारतातला खूप महत्वाचा समाज आहे. का? तुम्ही आज जर बघितलं भारतामध्ये तुम्हाला टाटा लोह उद्योग माहित असेल, टाटांचा व्यवसाय, टाटा नाव ऐकलं नाही असा मनुष्य भारतात सापडायचा नाही. टाटांनी भारतामध्ये लोह उद्योगाची वाटचाल सुरू केली. आज टाटा सुईपासून जेसीबी पर्यंत सगळं बनवतात, विमानांपर्यंत.
एअर इंडिया सुद्धा भारतीयांसाठी टाटांनी सुरू केलं होतं, आज परत ते टाटांकडे गेलेलं आहे. तर टाटा हे स्वतः पारसी समाजाचे आहेत. कोणते? पारसी समाजाचे. या पारसी समाजाची भारत देशाच्या जडणघडणीमध्ये पारसी समाजाचा भारताच्या जडणघडणीमध्ये खूप मोठा वाटा आहे. टाटांसारखी माणसं, शापूरजी पालनजींसारखी माणसं, या लोकांनी खूप मोठमोठे उद्योग लावलेले आहेत भारतामध्ये. आता आपले जे फील्ड मार्शल होते हे सॅम मानेकशॉ हे सुद्धा पारसी होते. ही लोक ज्या देशात आली राहिली या लोकांनी त्या देशासाठी समर्पण दिलेलं आहे. आज टाटांसारखा सचोटीने व्यवहार करणारा उद्योग व्यवसाय सापडत नाही. ठीक आहे, तर आपण आज या घटकामध्ये ऋतुचक्र, अमावस्या, पौर्णिमा समजावून घेतलेले आहेत. ओके, तर आता आपण काही प्रश्न पाहणार आहोत. आपण पाचच प्रश्न पाहणार, व्हिडिओची लेंथ वाढते म्हणून. ठीक आहे, बघा यामध्ये सराव संच 32 आहे. 32 मध्ये पहिला प्रश्न आहे बघा, प्रश्नाच्या उत्तरादाखल योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. बघा, चाचा असे कुणाला म्हटले जाते किंवा चाचा असे कोणाला संबोधतात? चार पर्याय दिलेले आहेत. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. एवढे सोपे नसतील, आधीच सांगतो, हे सोपे आहेत. आपण पुढे सरावात अवघड घेणार आहोत. बाळ गंगाधर टिळक नाही, ज्योतिबा फुले नाही, सरदार वल्लभभाई पटेल. आता बाळ गंगाधर टिळक यांना लोकमान्य म्हणतात. काय म्हणतात? लोकमान्य. ज्योतिबा फुले यांना महात्मा म्हणतात. सरदार वल्लभभाई पटेल यांना लोह पुरुष म्हणतात. ठीक आहे, मग पंडित जवाहरलाल नेहरू यांना चाचा म्हणतात. काय म्हणतात? चाचा. ओके, म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे. ठीक आहे, पुढचं, चले जाओ आंदोलन ही घोषणा कोणी दिली? चले जाओ आंदोलन ही घोषणा कोणी दिली? ज्योतिबा फुले यांनी नाही, दादाभाई नौरोजी यांनी नाही, रवींद्रनाथ टागोर यांनी नाही. टागोरांनी आंदोलनात भाग घेतला नाही, हा, त्यांनी शैक्षणिक कार्य केलं. महात्मा गांधी यांनी घोषणा दिली. पर्याय क्रमांक 4. ओके, ठीक आहे. पुढचं, पितामह असे कोणाला संबोधतात? पितामह असे कोणाला संबोधतात? बघा यामध्ये पितामह असे तुमच्या समोर 4 पर्याय आहेत. ठीक आहे, पर्याय आहेत. बघा, पितामह कोणाला म्हटलं जातं? पंडित जवाहरलाल नेहरू यांना नाही, रवींद्रनाथ टागोर यांना नाही, त्यांना गुरुदेव म्हणतात, महात्मा गांधींना नाही, दादाभाई नौरोजी यांना पितामह असे संबोधतात. ओके, ठीक आहे. पुढचं, सचिन तेंडुलकर <clears throat> कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? सोपा प्रश्न आहे. नेमबाजी नाही, धावपटू नाही आणि हॉकी नाही. ओके, क्रिकेट, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे. पुढचं, PT Usha कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? PT Usha नेमबाजी नाही, गायिका नाही, बॅडमिंटन नाही, त्या धावपटू आहेत. ओके, बघा मी त्यांचं नाव तुम्हाला आधी सांगितलं होतं, पिलू वालकंडील, पिलू वालकंडील टेका परवील, टेका परवील उषा. म्हणजे काय हो, हे पिलू वालकंडीलचं पी, या टेका परवीलचं टी आणि हे शेवटचं उषा, PT Usha. Okay, ठीक आहे. पुढचं बघू. बघा, पुढील प्रश्नांच्या उत्तरांसाठी योग्य पर्याय निवडा. अहिंसेचे पूजक कोणाला म्हणतात? अहिंसेचे पूजक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही, रवींद्रनाथ टागोर नाही, लोकमान्य टिळक नाही, महात्मा गांधी यांना म्हणतात. ओके, पुढचं, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? ठीक आहे, बघा यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू नाही, ज्योतिबा फुले नाही, दादाभाई नौरोजी नाही, ही घोषणा लाल बहादूर शास्त्री यांनी दिलेली आहे. ओके, पुढचा प्रश्न बघू. सोनू निगम कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? उद्योजक, समाजसेवक, तबलावादक नाही, ते गायक आहेत. ठीक आहे, ते गायक आहेत. ओके, मग अशा प्रकारे आपण साधारण 8 प्रश्न यात बघितलेत. पुढचे 2 प्रश्न आहेत ते बघून घेऊ. बघा, मुकेश अंबानी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? मुकेश अंबानी समाजसेवक आहेत का? नाही. गायक आहेत का? नाही. तबलावादक आहेत का? नाही, ते उद्योजक आहेत. ओके, पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, पुढे, आपल्या भारत देशाचे राष्ट्रीय गीत कोणते? राष्ट्रीय गीत या प्रश्नाचं उत्तर मी देणार नाही, हे नाही आणि हे नाही, या दोन पैकी आहे ते तुम्ही मला कमेंट्स मध्ये सांगायचे. ठीक आहे, पुढचं बघू. सहावं, लोहपुरुष असे कोणाला संबोधले जाते? लोहपुरुष घेतले आपण, महात्मा गांधी नाही, जवाहरलाल नाही, सरदार वल्लभभाई पटेल यांचा नर्मदा नदीच्या काठावरती केवडिया येथे मोठा पुतळा आहे, केवडिया बेटावरती, त्याला स्टॅच्यू ऑफ युनिटी असे म्हणतात. ठीक आहे, खूप सुंदर मोठा भव्य पुतळा आहे, अवश्य बघायला जा. त्यानंतर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे लोकमान्य टिळक यांनी म्हटलंय.
पंडित जवाहरलालने, अण्णा हजारेने, दादा भाई नौरोजीने. पुढचं आता हे आपण घेतलेलं नाही लेखकांचं, त्यामुळे याच्या पुढचे प्रश्न आपण पाहणार नाही. पुढच्या भागामध्ये हे प्रश्न पाहू. पुढच्या भागात आपण लेखक आणि त्या संदर्भातले घटक घेणार आहोत. ठीक आहे. घटक आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांनाही कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो ओके, थांबतोय. Good day, bye.